इतिहासात होऊन गेलेल्या नेत्यांचे हवे तेवढे व हवे तसे मूल्यमापन करता येतेच. अकबर, बाजीराव, नेपोलियन यांच्यासारखे रणवीर असो की स्टालिन, माओ, चर्चिल किंवा गांधी यांच्यासारखे आधुनिक राजकारणी, त्यांच्या कामातल्या भरपूर चुका, उणीवा, दोष कुणीही दाखवू शकतो. एकतर आपण काळाने खूप पुढे आलेलो असतो, त्यामुळे अशा नेत्यांची, दिग्गजांची अभ्यासपूर्ण माहिती असणं फार गरजेचं आहे. लय भारीने काही दिवसांपूर्वीच प्रकाशित केलेल्या गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का या विशेषांकात ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र साठे यांचा गांधींनी नुकसान नव्हे तर देशावर मोठे उपकार केले हा लेख गांधींविषयी अनेक विषयांवर भाष्य करताना दिसतो. या लेखात ते काय म्हणतात हे आपण पाहूयात. ते म्हणतात, इतिहासात अमुक एक गोष्ट अशी करायला हवी होती असे म्हणणे सोपे असते. भारत पाकिस्तान फाळणीचंच उदाहरण घ्या. मोहम्मद अली जिना किमान 10 वर्षे फुफ्फुसाच्या दुखण्याने आजारी होते. स्वातंत्र्य मिळाल्यावर अवघ्या एका वर्षात ते मरण पावले. त्यांचा अंत इतका समीप आहे हे जर ठाऊक असतं तर ब्रिटिश थांबले असते व फाळणी टळली असती असे माउंटबेटन नंतर म्हणाला. त्यावर बरीच चर्चा झाली. तेव्हा गांधी नेहरूंनी घाई केली नसती तर फाळणी टळली असती असे अनेक जण सुचवतात. पण एकतर जिनांच्या आजारपणाविषयी त्यावेळी गांधी व इतरांना कल्पना नव्हती. असली तरी तेव्हाच्या स्थितीत निर्णय घेणे, तो टाळणे शक्य होते का हे ठरवणं कठीण आहे. जिनांच्या नंतर ही मागणी मागे पडली हा दावा करण्यालाही ठोस आधार नाही. शिवाय यामध्ये फाळणी घडवून आणण्यामागच्या ब्रिटिशांच्या डावपेचांकडे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. आता कल्पना करा की पाकिस्तान हे मुस्लिमांचे राष्ट्र आहे, याला प्रत्युत्तर म्हणून भारत हे हिंदूंचं राष्ट्र आहे असं प्रतिपादन आपण अधिकृतरित्या मान्य केलं असतं. अधिकृतरित्या आपण मान्य केले असते तर काय झाले असते? प्रत्येक क्षणाला आपण मुसलमान नसून हिंदू आहोत हे बजावण्यासाठी देशाचा वेडाचाराचा कहर झाला असता. आज देशातील मशिदींच्या जागी देवळे होती असे अनेक दावे पुढे येतात. लव जिहादासारख्या खोट्या प्रचाराला ऊत आलेला आहे. भारत हे हिंदू राष्ट्र असते तर आपल्या स्वातंत्र्याची सुरुवातच या गोष्टींनी झाली असती आणि आपण जे आज आहोत तिथे कधीच येऊन पोहोचू शकलो नसतो. गांधी आणि नेहरूंसारखे नेते या देशाचे कर्ते धर्ते आहेत या विश्वासामुळे बहुसंख्य जनतेने ही गावागावातली फाळणी होऊ दिली नाही. मुंबईत मंटोसारखे लेखक फाळणीच्या आवाहनाला बळी पडून पाकिस्तानात गेले, पण पाकिस्तानात जन्मलेले हिंदी चित्रपट सृष्टीतले असंख्य मुस्लिम कलाकार मागेच थांबले. महाराष्ट्रात कोकण, मराठवाडा, विदर्भ यामध्ये अनेक भागात मुस्लिमांची लक्षणीय संख्या आहे. यांना त्या फाळणीच्या काळातही पाकिस्तानात जावेसे वाटले नाही वा येथे असुरक्षितही वाटले नाही. पण 1947 मध्ये हे जर हिंदू राष्ट्र झाले असते तर मात्र यांची भीषण ससेहोलपट झाली असती व हिंदूंवरही याचा वाईट परिणाम झाला असता. हीच परिस्थिती इतर ठिकाणीही होती. उत्तर प्रदेश, बिहार असो किंवा पश्चिम बंगाल, कर्नाटक, आंध्र या सर्व राज्यांमधला जमीनदार ते शेतमजूर असा सर्व थरांमधला मुस्लिम समाज गांधीजींमुळेच मुस्लिम लीगच्या प्रचाराला बळी पडला नाही. त्यामुळेच भारताचे नुकसान तर सोडाच, पण गांधीजींच्या नेतृत्वाचे व शिकवणुकीचे भारतावर मोठे उपकार आहेत.
तर राजेंद्र साठे यांचा हा संपूर्ण लेख तुम्हाला लय भारीच्या गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का या विशेषांकात वाचायला मिळेल. या विशेषांकात देशातील 45 पेक्षा जास्त मान्यवरांचे लेख आहेत. यात शरद पवार, राजदीप सरदेसाई, श्रीराम पवार, राजेंद्र साठे, राजू परुळेकर, अतुल भातखळकर, रफिक मुल्ला आदींचा समावेश आहे. हा विशेषांक खरेदी करण्यासाठी आपण 9821288622 या क्रमांकावर संपर्क साधू शकता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.